नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या live मध्ये. या पटापट live ला. जय भीम बापा, जय भीम. शीतलताई, होममेकर ताई, जय भीम, जय भीम. आलात, लाईक डन. ताई, माझ्या यूट्यूबचा प्रॉब्लेम असा झाला की जेव्हा मला 50-100 लोक जेव्हा live ला येतात, कारण कोणतेच live ला पण नोटिफिकेशन जात नाही आणि त्याच्यानंतर काय होतं की आपल्या live ला जेवढे येतात ना, ते पण येत नाहीत आणि त्याच्यानंतर व्ह्यूज पण खूप कमी झालेत. मला वाटते यूट्यूबला अपडेट वगैरे आलं का ताई? काहीतरी तुम्हाला माहिती आहे का? कारण मला 4-5 दिवस झाले ताई याच गोष्टी होत आहेत, त्याच्यामुळे मी live घेत नाही आहे. तर तुम्हाला काही माहिती आहे का ताई याच्याबद्दल? चहा झाला का? हो, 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 हो. शीतलताई, माझा चहा झाला. तुमचा झाला का? अपडेट आला का यूट्यूबला? कारण आता व्ह्यूजच येत नाही आहेत आणि live ला पण खूप लोक कमी येतात. कारण जसं पाहिजे तसं आता चॅनल आपलं पुढेच नाही आहेत. मला पण नोटिफिकेशन येत नाही live चं. हो का ताई? तेच ना, काहीतरी मला असं वाटतं तुमचं जे live आहे ना, तुमच्या चॅनलला काही प्रॉब्लेम नाही आहे. आता माझ्या चॅनलला प्रॉब्लेम होतोय, तर मग काही दिवसांनी तुमच्या चॅनलला पण प्रॉब्लेम होऊ शकतो. पण काय माहिती अपडेट वगैरे आलं का यूट्यूबला, काय माहिती, काही समजत नाही आहे. त्याच्यामुळे व्ह्यूज खूप कमी होत आहेत ताई आणि live ला पण कोणी येत नाही. आता तुम्ही बोलता की मला नोटिफिकेशन येत नाही, तर बरोबर ताई, काहीतरी प्रॉब्लेम आहे. मी तसा यूट्यूबला मेल केला की काय प्रॉब्लेम आहे म्हणून, पण आता काय माहिती. जय भीम दादा, किरण दादा, जय भीम तुम्हाला पण, जय भीम, जय भीम. स्वागत आहे तुमचं आपल्या live मध्ये. कशा आहात दादा? मस्त आहेत दादा मी. किरण दादा, तुम्ही कशा आहात सांगा. पल्लवी अंदेवकर, हाय दादा, हाय पल्लवी ताई, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या live मध्ये. तर शीतलताई, असा प्रॉब्लेम चालू आहे, तर काहीतरी आहे का बाबा माहिती असेल तर काढा ना काहीतरी माहिती, मला सांगा ना. 2-3 दिवस भेट नाही झाली तुमची. हो ना दादा, 2-3 दिवस झाली भेट नाही झाली, कारण यूट्यूबचा थोडासा प्रॉब्लेम चालू आहे दादा. आपण कोणाला जर, मी जेव्हा live होतो तर दादा, तर कोणाला नोटिफिकेशन जात नाही. मला वाटते अपडेट आला असेल किंवा काहीतरी प्रॉब्लेम असेल. काही अपडेट तर नाही आलं? हो ताई, तेच म्हणायचं आहे मला, कारण अपडेट आलं ना ताई, 8-10 दिवस, 15 दिवस ताई आपले व्ह्यूज येतच नाही आपल्याला.
आपलं चॅनल जसं पाहिजे चालायला ना, तसं चालतच नाही, अजिबात नाही चालत. त्याच्यामुळे अपडेट वगैरे आलं का ते, त्याच्याबद्दल आपल्याला एवढी माहिती नाही आहे, पण बघावं लागेल. कोणीतरी आता व्हिडिओ वगैरे टाकणारच आहे, तर समजणार आपल्याला त्याच्याबद्दल. संजय दादा पण काल विचारत की दादाची भेट नाही झाली. अहो तेच ना, तेच दादा, किरण दादा, तेच तोच प्रॉब्लेम चालू आहे आता. कारण आपण जेव्हा लाईव्ह घेतो तर 4-5 लोक, 6 लोकांच्या वरती नसतात आणि त्याच्यानंतर मग थोडंसं 4-5 लोकांपैकी 2-3च लोक राहतात, तर मग थोडासा मूड हे होतो त्याच्यामुळे. दुसरं लाईक केले मी दादा. धन्यवाद ताई, धन्यवाद पल्लवी ताई. पल्लवी ताई, तुम्ही कुठून आहात ताई? तर किरण दादा, असा प्रॉब्लेम चालू आहे जरा. शीतलताई, जरा चौकशी करा ना बाबा, काय प्रॉब्लेम आहे, अपडेट वगैरे आलं का? लई प्रॉब्लेम होतोय ताई याच्याचमुळे. जे अपडेट आलंय त्याच्याचमुळे ताई असं लाईव्ह घ्या असं वाटत नाही मग, कारण 6-7 येतात, त्याच्यानंतर यूज कमी झाले तुमचे नक्की. हो, बरोबर बरोबर बरोबर. यूज कमी पण झालेत आणि तुम्ही म्हणता मला नोटिफिकेशन येत नाही, तर मग यायला पाहिजे ना ताई, बरोबर की नाही? यूज कमी झालेत बरोबर आहे, मग काहीतरी प्रॉब्लेम असेल त्याच्याचमुळे झालं. उदगीरचे आहात का? बरं बरं, ओके ओके. काय करताय ताई तुम्ही? झालं का चहा पाणी तुमचं? पल्लवी ताई, तेच ताई, यूज पण कमी झालेत आणि त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे इच्छाच होत नाही आहे मग अशा अपडेट आली तर. पण ते चालू ठेवावं लागतो ताई. आपण अपडेट येतो जातो, पण जसं मग आपण 15 दिवस जर एक महिना जर लेट केलं ना, मग अजूनही आपल्याला प्रॉब्लेम होतो. त्यासाठीच मग आपले व्हिडिओ व्हायरल हो किंवा मग यूज नाही आले तरी हरकत नाही, पण चालू द्यावं लागतो ते. हो दादा, झालं. वाढतील वाढतील. अहो वाढतील काय, वाढलेले होते ते कमी झाले, तर मग कसं काहीतरी वाटतोच ना माणसाला की बाबा जेवढे आपल्याला 5,000, 10,000, 20,000 जे यूज येत होते ते आता 3 आणि 4 आणि 10 आणि 15 यूज येतात, तर मग थोडंसं वाटतो ना आपल्याला की बाबा काय प्रॉब्लेम आहे. म्हणून म्हटलं ताई, तुम्हाला जर त्याच्याबद्दल काही माहिती असेल किंवा मग तुम्ही जर कोणी तर तुम्हाला सांगत असेल, म्हणजे तुम्ही तिकडचे <clears throat> कोणीतरी अपडेट वगैरे आलं तर जरा चौकशी करा ना. मी तुमच्या लाईव्हमध्ये आलो की सांगा मला. शीतलताई म्हणतात नमस्कार. अरे शीतलताई नमस्कार. रुपेश गायकवाड दादा म्हणतात, रुपेश दादा नमस्कार, तुम्हाला पण स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. त्याच्याचमुळे ताई थोडंसं मग आता हे 2 आणि 3 असलेत ना ताई, त्याच्यामधले 2-3 असतात आणि त्याच्यामधले मग कोणी जातो कोणी येतो. रुपेश दादा नमस्कार. शीतलताई अशा म्हणतात, 4 लाईक डन. रुपेश दादा धन्यवाद. त्याच्याचमुळे थोडंसं काय प्रॉब्लेम आहे ते बघावं लागेल. मी मेल टाकलाच असं यूट्यूबला की बाबा काय प्रॉब्लेम आहे, माझा प्रॉब्लेम सॉल्व करा. पण आता काय माहीत किती घंट्यात सॉल्व करतात. तिकडून काही रिप्लाय नाही आला. तिकडून जर रिप्लाय आला तर मग माहिती पडतो की आपल्याला काय प्रॉब्लेम आहे यूट्यूबचा, किंवा अपडेट आलं का, आपण त्या अपडेटच्या हिशोबात त्या अपडेटमध्ये आपलं चॅनल गेलं का, म्हणजे मग अपडेट होतो ना, नवीन नवीन काहीतरी येतो ना त्याच्यामुळे.
शीतलताई, मला सब कधी करणार? शीतलताई, आपल्या यांना सब करा ना, रुपेश गायकवाड दादाला. आणि रुपेश दादा, केलं आहे आधीच सबस्क्रायबर तुम्हाला, अशा आमच्या शीतलताई म्हणतात. हो हो, रुपेश दादा, केलं असेल. शीतलताईने मला पण केलेलं आहे. मी यूट्यूब स्टुडिओमध्ये जातो ताई, गुगलमध्ये, त्याच्यानंतर चेक करतो या 28 दिवसामध्ये मला कोणी कोणी सबस्क्राईब केलेलं आहे. तुम्ही जर म्हटलं ना की मी केलं, मी केलं, ते मग त्याच्यामध्ये समजतो आपल्याला की किती लोक आपल्याला सबस्क्राईब केलेले आहेत, असं समजतं बरं ताई. आणि रुपेश दादा म्हणतात, कैलास काय कैलाश भाई, तुम्ही कधी करणार? दादा, मी करणार आता. मला एक शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा ना दादा, मी नक्कीच करणार. किंवा माझ्या चॅनलला सब केलं असेल तर मी एकदा, हेच नाव असेल तर मी एकदा गुगलमध्ये गेल्यानंतर तिकडे चेक होतो ना आपलं, यूट्यूब स्टुडिओमध्ये गेल्यानंतर गुगलमध्ये, तर त्याच्यामध्ये सापडलं तर मी नक्कीच तुम्हाला सबस्क्राईब करतो दादा, नक्कीच करतो, टेन्शन नका घेऊ. तर जरा चौकशी करा ना दादा, काय झालं यूट्यूबला, काय अपडेट वगैरे आलं का? खूप आपलं चॅनल पुढे जात नाही आहे. मला येत नाही जास्त, फक्त व्हिडिओ बनवता येतात. बरं बरं ताई, शिकायचं, शिकता ना बाबा तुम्ही. तुम्हाला शेंगदाणे खायला पाठवले होते, हां, बडीसोप खायला, बडीसोप खायला. <laughs> शीतलताई, शीतलताई बाबा गुपचूपमध्ये मस्त चॅनल मॉनिटाईज झालं मस्त आता आणि त्याच्यानंतर यूज पण मस्त यायला लागलेत आमच्या ताईला. मस्त व्हिडिओ बनवतात आमच्या ताई. ताई, दिवसातून कितीही टाईम बिझी असलात ना, एकदा तरी लाईव्ह घेत जा, म्हणजे तुमचं चॅनल थांबू देऊ नका. मी तसंच केलं, एक दिवस आड, एक दिवस आड, एक दिवस आड, कधी घेतो कधी नाही. त्याच्यामुळेच माझ्या चॅनलला काहीतरी प्रॉब्लेम आला असणार शीतलताई. तर अजिबात थांबू नका, सारखे सारखे लाईव्ह घेत राहा. म्हणजे दिवसातून एक दोन वेळा तुम्ही जे काय घेत असाल तेव्हा त्या टायमाला. मी रोज 5-7 व्हिडिओ अपलोड करते. बघितले मी शॉर्ट व्हिडिओ बघितले मी. शीतलताई, तुमचा धमाका चालू आहे आता, चॅनलचा धमाका. जिकडे तिकडे शीतलताई, शीतलताईच चालू आहे. विदर्भ, विदर्भ. मस्त आहे ताई. असंच बाबा तुमच्या पाठीमागे आम्ही पण जाऊ, हीच देवाकडे प्रार्थना करतो.
ताई, चार पाच असलेत ना, मन नाही होत, खरंच मन नाही होत. त्या चार पाच मधले पण दोन जातात, कोणी शिशीत बसलेलं असलं, त्याच्यामुळे माझं मनच होत नाही आहे ताई. तर मी आता फक्त एक 7-8 सेकंडच live चालू ठेवतो, नंतर बंद करतो. धन्यवाद दादा. ताई, आमचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे, तुमचा आशीर्वाद पण आमच्यासोबत राहू द्या. तुमचं कोणी जर चांगलं यूट्यूबचं कोणी जरी जर असेल तुमच्या कोणी ओळखीचं, तर त्यांना विचारा, अपडेट वगैरे आलं का, चॅनलला प्रॉब्लेम होत आहेत, यूज पण येत नाहीत, काय प्रॉब्लेम आहे ते आहे ते जरा चौकशी करा ताई. आणि जेव्हा मग तुमची live सुरू असेल तेव्हा मी येईन, मला तेव्हा सांगा ताई. पल्लवी ताई म्हणतात, दादा तुम्ही कुठून आहात? मी मुंबईवरून आहे ताई. मी मुंबईवरून आहे ताई. विचारून बघते रात्री त्या दादाला. हा, नक्की नक्की विचारा तुम्ही आणि विचारून मग मला सांगा ताई. मग मी तुमच्या liveला आलो की मला सांगा तुम्ही काय आहे तर. कारण लई म्हणजे आता 2-4 दिवस झाले तसाच प्रॉब्लेम चालू आहे, तर थोडंसं मग live घ्यायच्या वेळेस जरा मागे पुढे मन होतो की बाबा काय प्रॉब्लेम असेल असं, बरोबर की नाही? आपल्या liveला समजा 100-150 लोक किंवा 50-60 लोक यायचे, आता चार पाच असतात. म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे आपल्या चॅनलमध्ये किंवा आपल्याकडून काहीतरी चूक झाली असेल, पण मला नाही माहीत माझ्याकडून काही चूक झाली असेल, पण तरी बघितलं मी आता यूट्यूबला मेल केला तर ते आता रिप्लाय करतील 24 घंट्यात किंवा 48 घंट्यात समजणार काय प्रॉब्लेम आहे तर. दिलीप दादा काय म्हणतात, आता शिकायला माझे एरोप्लेन तुमच्या उडानमध्ये चला. नमस्कार दादा. नमस्कार, नमस्कार दिलीप दादा, नमस्कार. दिलीप दादा, थोडासा आपला यूट्यूबचा प्रॉब्लेम झाला. आपल्याला जेवढे व्ह्यूज यायचे तेवढे आता व्ह्यूज येत नाही आहेत आणि आपल्या चॅनलमध्ये जेवढे सबस्क्रायबर येत होते तेव्हा तेवढे पण येत नाही आहेत आणि कोणाकोणाला नोटिफिकेशन जात पण नाही आहे दादा. असं काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे. त्याच्यामुळे मग मी जास्त live म्हणजे आता घेऊन बघितलं की चला म्हटलं बघतो आता या टायमाला जर येतात का व्ह्यूज किंवा होतो कधी कधी टायमिंग, पण नाही दादा, तसंच काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे. तर बघतो आता मी काय प्रॉब्लेम आहे तर. माझा पण मित्र आहे, एक दोन मित्र, त्यांना पण विचारून चौकशी करतो. आणि चला, मी आता तुम्हा सर्वांची रजा घेतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि काळजी घ्या. भेटू रात्रीच्या liveला, घेतली तर, नाही तर तुम्हा सर्वांच्या liveला येणार.